जवळपास मोसंबीचे चारशे ऐंशी झाडं होते आणि त्याला चाळीस टन माल निघाला. आंब्यालासुद्धा मागच्या वर्षी पाच टन, म्हणजे दुसरं वर्ष असताना हजार झाडामध्ये पाच टन माल निघाला आणि त्याला भावसुद्धा चांगला भेटला आणि त्याची क्वालिटीसुद्धा दर्जेदार आणि उत्तम होती. झाडामध्ये जी पानाची ग्रीनरी असती ती मोठ्या प्रमाणात वाढली. त्याच्यावरचा रोगराईचा प्रभाव जो होता तो मोठ्या प्रमाणात कमी झाला. सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी दहीच्या ताक आणि मिश्र सेंद्रिय खताचा वापर मोठ्या प्रमाणात आम्ही तिथे केला. एकोणीसशे ब्याण्णव साली आपण बघितलं त्यावेळेस दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेस पंधरा गुंठेसुद्धा क्षेत्र भरत नव्हतं. पण ज्यावेळेस विहीर आपण रिचार्जिंग केली, विहीर पुनर्भरण, एकोणावीसशे ब्याण्णवला आपण हे विहीर पुनर्भरण केलं होतं. सहा परस पाणी आपलं अजून शिल्लक आहे.
माझ्यासोबत यज्ञेश कातबने,
नमस्कार.
त्यांच्याकडनं आपण हे सगळं जाणून घेऊया. मध्ये मी कशाला, त्याच्यामुळं मी थोडा बाजूला होतो आणि थेट आपण कातबने यांच्याकडनं जाणून घेऊया की हे सगळं तीस एकराची शेती, त्यातलं हे इको सिस्टीम तुम्ही मागं बघू शकता, एक इको सिस्टीम त्यांनी उभी केली आहे इथं. सगळं काही हिरवगार आहे आणि डेरेदार वृक्षांच्या प्रदेशामध्ये आपण अगदी थंडगार अशा सावलीत उन्हाच्या तीव्र पाऱ्यामध्ये उभे आहोत. कुठेही थोडासा घाम नाही आहे आणि हे सगळं शक्य जर करायचं असेल तर काय करता येईल ते सगळं आपण आता यांच्याकडनं समजून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर. माझं पूर्ण नाव यज्ञेश वसंतराव कातबने.
आणि आपल्याकडची शेती किती आहे एकूण
आपलं जे क्षेत्र आहे ते तीस एकर क्षेत्र आहे.
आणि त्याच्यामध्ये पीक पद्धती कशी आहे आपली,
पीक पद्धतीमध्ये आपण जवळपास सव्वीस एकरमध्ये फळबागच केली आहे आणि उरलेल्या क्षेत्रात चारवर्गीय पिकं असतील आणि जे काही जांभूळ असेल या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आपली जी काही शेती आहे ती पूर्ण ड्रिप सिस्टीमद्वारे शेती आपण करतो. आपली जी काही जमीन आहे तर जास्त फळबाग असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये मशागत वर्षातून फक्त एकदाच करतो. ज्यावेळेस मोसंबीला ताण द्यायचा त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये एकदा मोगडा आणि एकदा त्याच्यावर खत टाकून घेतो आणि त्याच्यानंतर रोटाव्हेटरनं ते झाकून टाकतो. त्याच्यानंतर आपण वर्षभर त्याच्यामध्ये कुठलीही प्रकारची मशागत आपण जमिनीमध्ये करत नाही आणि ज्यावेळेस ते तण वाढतं त्यावेळेस आपण त्याच्यावर ब्रश कटरने आपण ते गवत गवत आपण ते काढत असतो.
पिकं कोणती कोणती आहेत तुम्ही?
पिकं आपल्याकडं आंबा आहे, डाळिंब आहे, केशर आंबा आहे. आंब्याच्या विविध जाती पण आपण बघितल्या आहे. सीताफळाच्या पण दोन जाती आपल्याकडे आहेत, दारुसा आहे आणि N M K one golden आहे. मोसंबीचे काटलगोल्ड आणि न्यू शेलर या दोन्ही प्रकारच्या जाती आपल्याकडं दिसून येतात. तसेच आपण इकोझोनमध्ये जर आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपण नारळ आहे, सुपारी, जांभूळ, करवंदासारखे बांधावरील पिकं सुद्धा आपण इथे समावेश केलेला आहे. विविध प्रकारचे जे काही झाडं आहे ते बांधावर पण दिसतील आणि अंतर्गत जमिनीमध्ये पण दिसतील.
जमिनीला खतं नेमकी किती तुम्ही देत होते पूर्वी, कोणत्या प्रकारची, आणि आता काय अवस्था आहे?
मधल्या मागील काळात आपण रासायनिक खताचा जास्त वापर करत होतो, पण आपण जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून आपण पूर्ण आता ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय खताकडे आपण वळलेलो आहे. त्याच्यामध्ये आपण शेणखत असेल, पोल्ट्री खत असतील, आपण जो मागे इकोझोन बघतो याचा जो काही कुडा कचरा, जे काही पा पालापाचोळा पडलेला आपल्याला दिसतो, हा पूर्ण आपण तिथं उकंड्यावर घेऊन जातो आणि त्याचं एक कंपोस्ट खत आपण तयार करतो आणि आपण ते शेतीसाठी वापरतो. तसंच आपण बघू शकता की मागे आपल्याला पशुधन दिसतं, त्याचं जे काही स्लरी असेल, जे त्याच्या ज्याचे काही गोमूत्र असेल त्याच्यापासून आपण स्लरी असेल, जीवामृत असेल, दशपर्णी अर्क असेल, आपण ते बनवतो आणि झाडावर त्याचीच आपण फवारणी करतो. जो काय आपला रासायनिक खतावर जो मोठ्या प्रमाणात खर्च मागील काळात जो होता, लाखो रुपयांना जो खर्च होत होता, तो खर्च आता कमी वरून तो कमी झाला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच उत्पन्नामध्ये वाढ मोठ्या प्रमाणात झाली आहे. आणि जी काही फळाची क्वालिटी होती ती निश्चित पाहण्यासारखी होती. मागच्या वर्षी जवळपास मोसंबीचे चारशे ऐंशी झाडं होते आणि त्याला चाळीस टन माल निघाला. आंब्यालासुद्धा मागच्या वर्षी पाच टन म्हणजे दुसरं वर्ष असताना हजार झाडामध्ये पाच टन माल निघाला आणि त्याला भावसुद्धा चांगला भेटला आणि त्याची क्वालिटीसुद्धा दर्जेदार आणि उत्तम होती. झाडामध्ये जी पानाची ग्रीनरी असती ती मोठ्या प्रमाणात वाढली, त्याच्यावरचा रोगराईचा प्रभाव जो होता तो मोठ्या प्रमाणात कमी झाला आणि ऑर्गॅनिक कर्ब जमिनीत वाढल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली आणि पाण्याची मात्रा जी व्यवस्थित दिल्यामुळे जमिनीचा जो सुपीकपणा आहे त्याचा कस अजून मोठ्या प्रमाणात वाढला आणि त्याची गुणवत्ता ही फळामध्ये दिसून आली. की युरिया असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, याचा मोठ्या प्रमाणात आपण वापर करत होतो. म्हणजे पोतीच्या पोत्या गोण्या आपण नुसतं टाकायचं म्हणजे शेत असं झाकायचं अशा पद्धतीने आपण त्याचा वापर करत होतो. आज त्याचं प्रमाण जवळपास वीस टक्क्याला आपण त्याला आणलं आहे. आपण आता बघतो की समजा जे लिक्विडमध्ये जे काही आलेलं आहे ते आपण फॉर्म वापरण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे ड्रीपद्वारे ते व्यवस्थित त्या खतापर्यंत झाडांपर्यंत ते पोहोचतं, त्याचा फायदा चांगला होतो.
की यज्ञेश कातबने आपल्याला सगळं त्यांचं व्यवस्थापन कसं आहे ते नेमकं सांगत होते. खतं नेमकी कशी वापरायची पूर्वी रासायनिक खतं आणि आता ते खतं कशी वापरताय, मातीतले झालेले बदल आणि त्या बदलामुळं अ, पिकांमध्ये झालेले बदल, कात टाकलेली पिकं जी आपल्याला इथं पाहायला मिळतात, तर ते सगळं विश्व अनुभवण्यासारखं आहे. आणि त्याच्यामुळं अ, उच्च शिक्षित आहेत यज्ञेश कातबने, म्हणजे असं नाही आहे की अडाणी आहेत म्हणून, उच्च शिक्षित असल्यामुळं सगळ्यांचा कल कसा असतो की शेती नको रे बाबा, आपली नोकरी चाकरी बघ कुठंतरी आणि तिकडंच राहा. पण त्यांनी माझ्याशी संवाद करताना असं एक सांगितलं मला की मला त्याच्यात काही इंटरेस्टच कधी वाटला नाही. तर हे सगळं काही जर अनुभवायचं असेल, आपलं अं, शेतीतलं जीवनमान समृद्ध करायचं असेल, फळपिकातलं खास करून आपल्याला समृद्धी आणायची असेल, तर ती कशा पद्धतीनं आणू शकतो आपण, त्यातलं काही अं, आपल्याला यांच्या शेतीतून घेता येईल का, त्यासाठी खास करून तर ते तुमच्यावरती आहे. त्याच्यामुळं हा सगळा जो प्रपंच आहे आमचा Agrowonचा, तो सगळा त्यासाठीच आहे. धन्यवाद.